नमस्कार, अ, श्रीकांत अण्णासो करते, राहणार आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. अ, वर्षाला भात हे भाताची पेरणी मी करतोय, परंतु यावर्षी मधुमती बासमती नावाची जात निवडली असून त्या भाताला वीतभर म्हणजे साधारण एक भात पेरल्यानंतर एक महिन्याच्या आसपास डी कॅप्सूलची फवारणी घेतली होती. डी कॅप्सूलची फवारणी घेतल्यानंतर आज जवळजवळ दोन महिने झाले, दोन महिने दीड महिने झाले डी कॅप्सूलची फवारणी घेऊन. फवारणी घेतल्यानंतर जी भाताच्या पानांची रुंदी किंवा भाताला फुटवा किंवा भाताचा गणगा जो जाड असायला पाहिजे या साईजला, तुम्ही बघितल्यावर लक्षात येईल तुमच्या की जो गणगा जाड असायला पाहिजे त्याच्याही पेक्षा कितीतरी पटीनं हे भाताचं परिणाम चांगला आहे डी कॅप्सूलचा. कारण मी वर्षाला भात करतो त्यात आणि ह्या भातात जमीन आसमानचा फरक मला आता या डी कॅप्सूलमुळे जाणवतो.
तुम्ही समाधानी?
समाधानी आहे. डी कॅप्सूल एकंदरीत डी कॅप्सूल ही शेतकऱ्यांसाठी वरदान म्हटलं तरी काही अडचण नाही.
नमस्कार साहेब.
नमस्कार.